आहे, झोप लागते. आताच <clears throat> संयोजकांनी आपल्याला सांगितलं की झोपू नका. त्यांच्या माध्यमातून आपण <clears throat> रामकथेचा आस्वाद घेत आहात. आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं माझं मत आहे.
काय व्हायलंय, बंद पडायला काय?
सुरुवातीला तीन वेळेस मी जय श्रीराम म्हणेल. माझ्या मागं आपण जेवढा आपला आवाज निघेल तेवढा आपण राम <clears throat> जय श्रीराम म्हणावं. त्याच्यानंतर एक दोन मिनिट आपण राम नामाचा गजर करूयात आणि नंतर
काय व्हायलंय? ते वरून बटन दाबलं असेल ते ते सारा साईडला बटन दाबलं असेल.
पोथीच्या वाचनाला सुरुवात करूयात. बोला जय श्रीराम. आणखी मोठ्याने जय श्रीराम. आणखी मोठ्याने जय श्रीराम. आता असा गजर करायचा आहे की आपल्या शेजारी जे जे कोणी झोपले असतील त्यांना उठवायचे नाही, ते आपल्या आवाजाने उठले पाहिजे. बोला श्रीराम जय राम जय जय राम,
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 श्रीराम राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
माझं
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, चला श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, चला वर चला. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
धन्यवाद. विष्णूच्या दहा अवतारापैकी प्रभू रामचंद्राचा जो अवतार आहे त्या प्रभू रामचंद्र त्यांचे सेवक श्री बजरंगबली हनुमान यांची सेवा करण्याची संधी मला संयोजकांनी उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे मी माझं भाग्य समजतो. मला आठवतंय, थोडं एकच मिनिट वेळ घेईल मी. एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी सालाची गोष्ट आहे. त्यावेळेस या घागरवाडा गावामध्ये पहिल्यांदा शक्ती झाली होती. त्यावेळेस मी सहावी सातवीला असेल, त्यावेळेस मी शक्तीचं वाचन सॉरी ह्या पोथीचं वाचन केलेलं आहे. पंचेचाळीस वर्षानंतर वाचन करतोय. कदाचित गळा गळा जमणार नाही, त्याच्यामुळे कृपया समजून घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो. आणि आता सेवेला सुरुवात करतो.
उदक पान हनुमांत करावाया उदका अंत, रिगताची पायी तेथ पायी त्वरित धरी येला.
असो मारुतीराय अस्त्राच्या सरोवराच्या ठिकाणी गेलेले आहेत. उदक पान करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी आत गेले. आत जाऊन उभे राहिले. त्यावेळेस अचानक काय घडलं, त्यांच्या पायाला असताना चोंच मारली आणि धरलेला आहे.
ब्रह्माशापे सफळग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी, हे ऋण दडा वीर पायी भय नाही कोणाचे.
असो त्या ठिकाणी काय झालेलं आहे, ती मगर होती त्या त्या सरोवरामध्ये. त्या मगरीने मारुतीरायाचा पाय धरला, पाय धरला, पण ती मगर असली असली कोण होती? ब्रह्मदेवाच्या शापामुळे ती मगर त्या ठिकाणी असणारी बनलेली होती आणि तिचा उद्धार व्हायचा होता, म्हणून असणारे प्रभू असणाऱ्या त्या मारुतीरायाचा पाय धरलेला आहे.
स्वभावे निधडा वीर त्यावरी श्रीमा श्रीरामाचा किंकर, दमू शके काळचक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
त्यावेळेस असणार तो मारुतीराय म्हणले कसा होता? निधडा वीर होता, शक्तिमान होता, साक्षात महादेवाचा अवतार असणारा तो मारुतीराय होता. पुन्हा वरुणास्त्र प्रभू रामचंद्राचा भक्त होता, असा निधडा वीर होता म्हणतात.
करोनी श्रीरामे भूपकार पाय आसुडिता सत्वर, कडे पडली वेगवर दिव्य शरीर लादली.
मारुतीरायाने अस्त्र मोठ्यानं प्रभू रामचंद्र भगवान की जय असा खूप उपकार केला, पाय हसळला, हसळल्याबरोबर ती मगर पाण्याच्या बाहेर जाऊन पडली म्हणतात.
कपटी करोनी सर्वथा श्री राम भक्ताचे पाय धरिता, कळी काळांते हरवली लाता शाप निर्मुक्तता सत्संगे.
त्यावेळेस काय केलं, पाय झटकीला मारुतीरायाने मगर जाऊन पडले. कपट तिच्या मनामध्ये कपट विद्या होती, कपटाने तिचा पाय धरला होता, पण मारुतीरायाने बाहेर फेकली. त्यावेळेस तिचा उद्धार झाला, कारण मारुतीरायाचा पाय तिच्या असताना मस्तकाला लागलेला आहे.
दंडकसूत उद्धत झाला शापे राक्षस पावला, तो अंगद तापा हरितला तात्काळ केला निर्मुक्त.
त्यावेळेस तो मगर नव्हती, राक्षस होता. राक्षस बाहेर पडला त्यावेळेस त्याला दिव्य रूप मिळालं, त्याचा उद्धार झाला. ब्रह्मदेवाच्या शापामुळे त्या ठिकाणी असताना तो येऊन पडलेला होता, असं ग्रंथकर्ते सांगत आहे.
दशी शाप नारदाशी दोन मुहूर्त स्थिर राशी, तो द्वारकी राहे वर्षानुवर्षी सत्संगाशी शाप न बाधे.
सांगू लागले त्या ठिकाणी म्हणले काय, द्वारकेच्या ठिकाणी असताना तो राहत होता. त्यावेळेस त्याला असताना बऱ्याच दिवस असताना तो शाप त्याला तो बाधित नव्हता, म्हणून त्या ठिकाणी तो येऊन राहिलेला होता.
जळचरग्राही शाप दत्त लागता हनुमंताचे पद, नखाग्रे झाली शुद्ध सुख अगांध संत चरणी.
सांगू लागले त्या सरोवराच्या ठिकाणी मारुती रायाचा अस्त्र पाय त्याला पाय लागला, म्हणून त्याचं सर्व अंग अस्त्र शरीर सर्व अंग शुद्ध झालं, नखा सुद्धा शुद्ध झालं. असं पवित्र अस्त्र मारुती रायाचा अस्त्राचा पायाचा नखा लागला म्हणून.
लागता कपीचे नगाग्न सांडिले शापजन्य शरीर, लाहोनी अवय सुंदर गगनास तोर उसळली.
त्यावेळेस काय झालं म्हणतात, मारुती राजा पाय लागला, पाय लागल्याबरोबर त्याचा उद्धार झाला, दिव्य शरीर अस्त्र प्राप्त झालं आणि गगनात अस्त्र अंतराने अस्त्र चाललेले आहे.
अंतरिक्ष गगनांतरी राहुनी बोलत सुंदरी, विजयी होई कपी केसरी निरंतरी राम प्रेमे.
उद्धार झालेला आहे. उद्धार झाल्याच्या नंतर आकाश मार्गाने चाललेले त्यावेळेस अस्त्र मारुतीरायाला पाठीमागं फिरून बोलू लागले की बाबा हे मारुतीराया विजयी होशील असा आशीर्वाद मारुतीरायाला दिलेला आहे.
कर जोडून या वंदन करुणी विनवी हनुमान, मी विद्युन मालिनी अप्सरा जान स्वर्गभूषण स्वर्गीचे.
पुढील वाचक रत्नमाला नागरगोजे आणि सूचक अशोक साकुडकर.
त्यावेळेस हात जोडून विनंती केली, मारुतीराया मी विद्युन्माली नावाची अस्त्र राक्षसी अप्सरा अप्सरा आहे, मला ब्रह्मदेवाचा शाप होता, त्या शापामुळे ह्या ठिकाणी येऊन पडावं लागलेलं आहे असं मारुतीरायाला असं बोलू लागलेले.
सूचक अशोक साकुडकर, चला लवकर यायचं स्टेजकडं.
सूर्यप्रभे समविमान करोती विशरता भगना, भास्कर जे शोभुनी आजान ऋषी आश्रमे विमान पाडिले. ओके.
प्रभू रामचंद्र.
चंद्र भगवान की जय.
सूर्यप्रभा में साम करोनी विचाराता गगन, भास्कर भास्कर शोभोनी अजान, ऋषी आश्रमी विमान पाडले.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. जी असणारी सुसर आणि त्या हनुमंताचा पदस्पर्श झाल्यामुळं तिचा उद्धार झाला. आकाशामध्ये जाऊ लागली. त्यावेळेस ती असणारी हनुमंतरायाला जो राक्षस आहे त्या राक्षसाची जी काही शापवृत्ती, ती शापवृत्तीची कथा सांगू लागलेली आणि ती कथा ग्रंथ करते सांगू लागलेली.
तेने शोभले मुनीश्वर, क्रोध चढले दुर्धर, न विचारिसी पात्र पात्र कामचार विचारसी.
मग ती असणारी जी जे काही कामाचारी पुरुष आहे आणि त्या कामाचारी पुरुषाचं जे काही लक्षण आहे ते असणारे सांगू लागलेले.
महाग्रह जैसा कोणी येऊनी झोंबे भेटुनी तेसी आली धावोनी आश्रम लक्षणी पापिनी.
मग ती असणारी काही शापाचा जे काही शाप का झाला आणि त्या आश्रमामध्ये कसे आले त्याच्याबद्दलची माहिती सांगू लागले.
ग्राहायसी धावसी ते तुम्हाग्राही होसी, ऐसे शापिले वेगेसी तेने ग्राहत्वासी पावले.
आणि त्या असणाऱ्या मगरीला शाप झाला आणि ती शाप कसा झाला ते सांगू लागलेली.
त्यासी होऊनी शरणागत म्या पार्थिले ते महंत, रावीसी म्या क्याले उद्धत जोडनाथ तत्काळ पतन होतो पावे.
मग ती असणारी शाप झाला, त्या ऋषीने तिला त्या शाप दिला आणि हनुमंताचा पुन्हा उशाप मागितला आणि त्या ऋषीश्वरांनी तिला उशाप दिलेला आहे.
साधूसी जे करी छळन अथवा करी उद्धतपण किंवा करी जो हेळन तत्काळ पतन तो पावे.
ज्या वेळेस एखाद्या साधूचे छळण केलं आणि साधूचं छळण केल्यावर त्या छळणाच्या योगानं तिला कसा शाप होतोय आणि त्या असणाऱ्या शापाचा ती मगरी त्या ऋषी मुनीला सांगू लागली.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्षाती होऊनी प्रसन्न मज दिले वरदान तुझे उदरण हनुमंते.
मग त्या असणारी हनुमंतरायाच्या योगानं तिचं उद्धारण होईल आणि कसं उद्धार होईल त्याची असणारी कथा ती सर्पिणी सांगू लागली.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता, जो अपेक्षित साधू संता त्यासी खस्ता रोकडी.
मग साधू संताला जर का त्यांचं छळण केलं आणि छळण केल्याच्या नंतर ते शाप होतो, शापामुळे मगर झाली आणि ह्याचा इतिहास वृत्तांत हनुमंताला ती मगर सांगू लागली.
ऐसे विनविता ऋषी जन ती होऊनी प्रसन्न मज दिदले वरदान तुझे उदरण हनुमंते.
मग त्या असणारी मगरीने सांगू लागली की त्या ऋषी मुनीनं मला उशाप दिला किंवा ज्या वेळेस हनुमंतरायाची आणि तुझी भेट होईल, हनुमंताचा चरण स्पर्श होईल, त्यावेळेस तुझा उद्धार होईल आणि तू पूर्व पदाला येशील, अशी ती मगर सांगू लागली.
तू राहोनी जवळ वासी दारीसी कपीच्या स्पर्श होता सज्जनासी तेने उदरसी सस्तंगे.
मग ज्या वेळेस संतांच्या चरणाचा स्पर्श होईल आणि ताशे असणारे राम भक्त असलेले हनुमंतराया त्यांच्या चरणाचा तुला स्पर्श होईल आणि तू असणारी उद्धरून जाशील, पूर्व पदाला येशील, असा असणारा त्या ऋषी मुनींना उशाप मला दिला, अशी ती हनुमंताला सांगू लागली.
सस्तंगस्तव पाही संसार करीती देही, इतर शाप पुढे काही मुक्त होईजे सस्तंगे.
अशा प्रकारे ज्यावेळेस संतांची संगत होईल किंवा संतांचा स्पर्श होईल त्यावेळेस जे काही पाप केलं त्या पापाचा पापातून उद्धार होऊन जाईल, अशी ती मगरीन हनुमंताला संवाद करू लागलेली.
ते पासून मी येथ वर्षायुत युत होते मी तुटी वाट पात, झाले निर्मुक्त तुझे निआजी.
हे हनुमंता, त्या ज्यावेळेस मला ऋषींचा शाप झाला त्यावेळेस पासून मी इथं पडून होते आणि आज तुमची एवढ्या योगानं भेट झाली आणि मी शापातून मुक्त झाले, असं असणारी कथा सांगू लागली.
चला पुढील वाचक आशाताई भांगे वांदरी आणि सूचक भैरव भीमराव बैरट. चला लवकर स्टेजकडे या. सूचक भीमराव बैरट, वाचक आशाताई भांगे,
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
लवकर या. वाचक वाचक लवकर चला.